ठाणे, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ आणि बदलापूर या शहरी भागात वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहनचालकांविरोधात ठाणे वाहतूक पोलिसांकडून ई-चलन अंतर्गत दंडात्मक कारवाई करण्यात येते. पोलिसांकडून दंडाचं ई-चलन वाहन चालकांच्या नोंदणीकृत मोबाईलवर पाठवून दंडाची रक्कम वसूल केली जाते. अनेकदा वाहनचालक दंड भरण्याकडे दुर्लक्ष करतात. अशा वाहनचालकांवर खटला दाखल करण्यात येतो. मात्र आता असे खटले आता निकाली काढण्याची सुवर्णसंधी वाहनचालकांना उपलब्ध करून देण्यात आली असून त्यासाठी नेमकं काय करायला हवं याबाबतचा सल्ला वाहतूक पोलिसांनी वाहनचालकांना दिला. वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या कसूरदार वाहनचालकांविरुद्ध मोटार वाहन कायद्यान्वये दंड आकारला जातो. त्यासाठी वाहतूक पोलिसांकडून दंडाचं ई-चलन वाहन चालकाच्या नोंदणीकृत मोबाईलवर पाठवून दंडाची रक्कम वसूल केली जाते. अनेकदा वाहनचालक दंड भरण्याकडे दुर्लक्ष करतात. अशा वाहनचालकांवर खटला दाखल करण्यात येतो. अशी अनेक प्रकरणं प्रलंबित असून ती प्रकरणं निकाली काढण्याची 13 डिसेंबर रोजी राष्ट्रीय लोक अदालत आयोजित करण्यात आली आहे. त्याकरता वाहनचालकांनी 5 डिसेंबरपूर्वी वाहतूक उपविभाग कार्यालयात संपर्क करावा असं आवाहन ठाणे शहर वाहतूक विभागाकडून करण्यात आले. वाहतूक नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी ठोठावण्यात आलेला दंड भरला नाही तर त्या वाहन चालकांवर खटला दाखल करण्यात येतो. अशी अनेक प्रकरणं प्रलंबित असल्यानं त्या वाहन चालकांचे खटले निकाली काढण्यासाठी न्यायालयाकडून दर 3 महिन्यांनी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन केलं जातं. अशाच प्रकारे येत्या 13 डिसेंबरला ठाणे आयुक्तालयातील सर्व न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलंय. त्यात प्रलंबित प्रकरणं निकाली काढली जाणार आहेत.